आज मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना सुरक्षा कवच किटचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत निवडणुकीचे रणशिंग फुंकले. सर्वच घरकाम आणि बांधकाम कामगारांनी मंत्री मुश्रीफ यांच्या कार्याचे आभार मानले.
बांधकाम कामगार मंडळाचं अत्यावश्यक संच आणि सुरक्षित संचाचं वाटप आणि गडहिंग्लज शहरामध्ये 5 एकरमध्ये आपण ज्यांना अजिबात घर नाही किंवा ज्यांची घरामध्ये फार कमी जागा आहे अशा लोकांना घरकुल देण्याचा उपक्रम आणि त्या कामासाठी आपला सर्वांचा मेळावा या संयुक्त कार्यक्रमाला उपस्थित. अनेक दिवसापासून माझं स्वप्न होतं की या गडहिंग्लज शहरामध्ये ज्यांना 15-15, 20-20 वर्षे या शहरामध्ये राहत आहेत आणि त्यांना स्वतःच्या हक्काचं छत नाही, त्यांना स्वतःच्या हक्काचं घर मिळवून द्यावं. ज्यांच्या घरामध्ये घरं छोटी आहेत, 3-4 भाऊ झालेले आहेत, त्यांचे संसार वेगळे झालेले आहेत, त्यांना मुलं आणि मुलीबाळ झालेले आहेत आणि लज्जा रक्षणासाठी अनेकांना कापडाच्या पडद्या लावून आपलं जीवन जगावं लागतं. अशांना सरकारनं योजना काढली, प्रधानमंत्री आवास योजना, IHSDP केंद्रीय सरकारची योजना, नंतर आपल्या मागासवर्गीसाठी रमाई योजना. या योजनेमधून 2.5 लाखापेक्षा जास्त रकमेचं घरकुल बनवून देण्याची योजना होती. दुर्दैवानं गडहिंग्लज शहरामध्ये आपल्याला जागा मिळू शकली नाही. ज्यांची सत्ता या गडहिंग्लज शहरामध्ये होती त्यांची महत्वाकांक्षा नव्हती आणि मग हा प्रकल्प जरी मी हातामध्ये घेतला तरी आपल्याला जमीन मिळत नव्हती. मला वाटते काळ भैरव हा देव आपल्या मदतीला धावून आला. 4-4.5 वर्ष या नगरपालिकेमध्ये प्रशासकचं राज आलं आणि म्हणून या घरकुलासाठी कृषी विभागाची 5 एकर जमीन आपण नवीन डीपी प्लॅन मध्ये आरक्षित केली आणि मी नगरविकास खात्याचे मंत्री आणि राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विशेषतः मनपूर्वक आभार मानतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 5 एकर कृषी विभागाची जागा या घरकुलात देण्यासाठी संमती दिली. 4.5 वर्ष या नगरपालिकेमध्ये प्रशासक राज आल्यामुळे झालं, अन्यथा हे काम झालं नसतं, कारण जमीनच एकच नव्हती. बंधू, आता ही जबाबदारी माझी, आपण सर्वांनी यासाठी पुन्हा जर नगरपालिका आमच्या महायुतीच्या हातामध्ये जर दिली तरच हे आमचं स्वप्न साकार होणार आहे, नाहीतर हे आपलं स्वप्न अपुरं राहणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये किती कुणी थापा मारू दे, त्यांना फक्त माना हलवा, म्हणून बटणं मात्र आमच्या तिन्ही पक्षांचे जे उमेदवार असतील, घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण इथंच दाबा, तरच तुम्हाला घरं मिळतील असं आवाहन मी या मेळाव्याच्या प्रसंगी आपल्याला करतो. आता मला काय काय म्हणलं आहे काय? आता मला इथे येऊन जवळजवळ आता 20 वर्ष आमदार म्हणून होत आहे. माझा विधानसभेला मतदारसंघ जोडला गेला म्हणून मी आलो, मला तुम्ही निवडून दिला म्हणून मी निवडून गेलो. आणि बंधू मला परमेश्वराची कृपा बघा, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद बघा, मी जवळजवळ 6 वेळा सलग निवडून आलेला आहे. परमेश्वराच्या आणि तुमच्याशिवाय माझ्यावर कुणाची मेहरबानी नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांचं कष्ट या जोरावर आपण निवडून आलो. आणि म्हणून मला काय कोणी इथं पाठवलं नाही, मला जनतेने पाठवलं, मला परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला. आणि बंधूंनो, मी 99 साली पहिल्यांदा मंत्री झालोय, 22 वर्षे होत आहेत मंत्रिपदाला मला. जी जी खाती आली त्यामध्ये गरिबांचं काम करण्याचा मी प्रयत्न केला. फक्त गरीब माझ्याकडे विशेष सहाय्य करता आलं. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना होती, बॅरिस्टर अंतुले साहेबांनी 80-81 चालू केली होती, त्यामध्ये अनेक त्रुटी होत्या आणि मी ज्यावेळी बघितलं की यामध्ये अनेक त्रुटी आहेत त्या दूर करण्याची आवश्यकता आहे. विधवा बघितलं तर नवरा मिळालं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शनला कायदा या राज्यामध्ये आपण आणला. जी माझी भगिनी परित्यक्ता नवऱ्याने सोडलेली आहे, पहिल्या योजनेत सोडली कोर्टात जाण्याची तो कायदा मी बदलला. गावातला कुणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, मुख्याधिकारी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्ता नवऱ्याने सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आला. देशात कुठेही नाही. 65 वर्षाच्या वरच्या आईला, 65 वर्षाच्या वरच्या वडिलाला मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, औषधाला पैसे मिळत नाही. बंधूंनो, पहिलं हे राज्य आहे की 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि 65 वर्षाच्या वडिलाला एकत्रित पेन्शन देणारी योजना या राज्यामध्ये आपण आणली, त्याचं नाव श्रावणबाळ पडलं. आणि म्हणून संदीप बुवा, माझं नाव हे श्रावणबाळ राज्य पडलं.
बंदर घोषणा होईल. या निवडणुकीत काही करायचं नाही, फक्त आपण युती राष्ट्रवादीचं घड्याळ, भारतीय जनता पक्षाचं कमळ आणि शिवसेनेचं शिवधनुष्य लक्षात ठेवा आणि सत्ता पुन्हा एकदा आपल्या हातात द्या अशी विनंती करतो. आपले विराम घेतो. जय जय महाराष्ट्र.
तरुणाईची आन बान शान, फॅशनच्या दुनियेतील टॉपचे कलेक्शन म्हणजे सर्वांच्या तोंडावर एकच नाव, SK collection.